नमस्कार रोहिदास राजापुरे सर, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर, तुम्ही एक सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध व्यावसायिक म्हणून तुमची सगळीकडे ओळख आहे. तर तुमच्या व्यवसायासंदर्भात थोडीशी आमच्या दर्शकांना जर का माहिती दिली तर खूप बरं होईल.
बरं, मी व्यवसाय 3/3/2003ला चालू केला. मी पहिल्यांदा मुंबईला वाशी APMC मार्केटमध्ये कांदा बटाटा व्यवसाय करत होतो.
बरं.
होलसेलचं आडतचे आपले बॉम्बेमध्ये गाळे होते. मी हे चालू करत असताना बॉम्बेमध्ये ऑल ओव्हर बॉम्बेमध्ये माझे वेफर्स सप्लायर ऑल ओव्हर बॉम्बेमध्ये छेडा वेफर म्हणा, केमी म्हणा, जनता म्हणा, एशियन फूड म्हणा, हे लोक महाबळेश्वर पाचगणी फिरायसाठी यायचेत.
बरं.
आणि त्या अनुषंगानं ते इकडं आल्यानंतर मला तिकडं चिडवायचेत की सर तुम्ही एवढ्या चांगल्या ठिकाणी राहताय, मग तिथं उद्योग का नाही चालू करत?
हा पहिला प्रश्न तुम्हाला केला जायचा त्यावेळेस.
होय. मग त्याच्यावर मी थोडासा विचार केला आणि मित्रमंडळी बोलत असताना तुला कसली मदत हवी आहे, माणसांची पाहिजे, धंद्याची पाहिजे का मार्केटची पाहिजे? मार्केट तुझं तर ऑलरेडी तू मार्केटमध्ये आज बाप आहेस, आम्ही बघतोय, आम्ही मार्केटमध्ये येतोय तर तुझ्याकडं 50-100 गाडी लागलेली असते, तू तू कशी विकतोस हे आम्ही पण बघत बसतो तुझा व्यवसाय, त्याच्यामुळं तुला आम्ही बोलतोय का तर तुझ्याकडं वातावरण छान आहे, आम्ही फिराय येतो तर आम्हाला कधीतरी तुझ्याकडं फिराय यायला भेटेल.
म्हणजे व्यवसाय सुरुवात तुमची अशीच झालेली आहे त्या ह्याच्यामध्ये.
होय होय होय. त्या ह्याच्यामध्ये व्यवसायाची सुरुवात केली आणि ती चालू करत असताना आपल्या मुंबईच्या मित्रमंडळींनी आपल्याला त्याच्यात फार मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे. त्याच्यामध्ये आपले मित्र की महेंद्र कोटेजा म्हणून आहेत, त्यांचं एशियन फूड नावानं मीरा रोडला मोठं युनिट आहे आणि त्यांचा माल एक्सपोर्ट पण होतो.
बरं.
आणि दुसरे मित्र माझे अशोक छेडा, त्यांचं पालघरला एक्सपोर्टचं 15 एकरमध्ये युनिट आहे की आज ते 800 ते 900 माणसं काम करत आहेत आणि रोजचं 40 टनाचं प्रोडक्शन आहे.
त्यांचं
होय, त्यांचं 40 टनाचं प्रोडक्शन आहे. त्या मित्रांनी की तू रोहित का चालू करत नाहीस तिकडं, तुला आम्ही सर्व मदत करतो, अशा अनुषंगानं त्यांनी बोलल्यानंतर मी थोडासा त्या गोष्टीवर विचार केला आणि 3/3/2003ला आपलं इथं आपण की आपल्याला महाबळेश्वर पाचगणी या ठिकाणी की आपला वेफर व्यवसाय, फरसाण व्यवसाय चालू करायचा आहे.
मदत करतो म्हणून. मग 2003 साली तुम्ही त्याची सुरुवात केली व्यवसायाची.
होय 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 होय.
मग व्यवसाय सुरू करत असताना म्हणजे आज तुम्ही आलात आणि व्यवसाय सुरू केलात आणि यशस्वी झालात असं नाही, त्याच्या मागं काहीतरी संघर्ष असेल ना?
असं होत नसतं, नाही होत. भरपूर संघर्ष आहे. मी आमचे दाजी आहेत हिरालाल शिंदे, त्यांचं स्ट्रक्चरचं कामकाज आहे, बांधकाम व्यवसाय.
बरं.
तर ते मला बोलले तू तूर्त बांधकाम होस्तोपर्यंत तू रविवारी ये. दर रविवारी मी हप्त्यातून एकदा रात्री तिथून बॉम्बेवरून निघायचो, सकाळी रविवारी यायचो आणि संध्याकाळी परत रात्राणी गाडीनं मी परत मुंबईला जायचो. असं आमचं एक महिना ते सव्वा महिन्यात आम्हाला दाजीनी ते बांधकाम 50 बाय 70चं बांधकाम शेड बांधून दिलं आणि त्यांच्यानंतर आमचा 1.5 महिन्यात व्यवसाय चालू झाला.
शेड बांधून. बरं. जरी सुरुवात नुसती केली, पण व्यवसाय करत असताना संघर्ष काय काय करावा लागला? म्हणजे तुम्ही थेट डायरेक्ट मुंबईवरून पाचगणी महाबळेश्वरसारख्या ठिकाणी आलेले होतात, तर लगेच तर तुम्हाला स्वीकारलं नसेल लोकांनी?
संघर्ष नाही नाही नाही, संघर्ष म्हणजे एवढा संघर्ष केलेला आहे की आज तो सांगायला दिवस पण पुरणार नाही.
बरं.
मी ज्यावेळेस ग्रामीणला आंबेघर ह्या ठिकाणी फॅक्टरीचं बांधकाम चालू करत असताना मला सर्वात महत्त्वाचं पाण्याचं, पाणी हे आमच्या व्यवसायाला फार महत्त्वाचा घटक आहे की पाणी जर नसेल तर मी तो व्यवसायच करू शकत नाही.
गरजेचं आहे.
कारण की मला वेफरचा व्यवसाय चालू करत असताना मला पाणी रोजचं कमीत कमी 1000-2000 लिटर लागणारच, कारण की ते वॉशेबल केल्याशिवाय 3 टाईम त्याला वॉशेबल करून मग त्याचं हे करायला लागतं.
बरं.
ज्यावेळेस मी बांधकाम करून मी ज्यावेळेस बोरवेल मारत होतो, त्या बोरवेल मारत असताना मला फार अडचणी आजूबाजूतल्या, म्हणजे मला सातबारा हा माहिती नव्हता.
बरं. बरं.
मी ती जमीन 2 गुंठ मी जमीन ती भाडेतत्वावर 25 वर्ष कराराकरता घेतलेली आणि तिचं मला 300 रुपये महिना भाडं होतं आणि 10,000 रुपये डिपॉझिट होतं. मी ते करत असताना बांधकाम झाल्यानंतर ज्यावेळेस मी वेफर चालू केला तर वेफर चालू केल्यानंतर लोकं म्हणायला लागली, अहो सर एक प्रोडक्ट घेऊन कुठं तुम्ही चालणार, फरसान पण लागेल.
बरं.
अशा हिशोबानं फरसाणचं पण मी युनिट चालू केलं. पण ज्यावेळेस मी चालू केलं, मी मार्केटिंगला गेलो. मार्केटिंगला माझ्याकडं पहिली तर बाईकच होती. मी बाईकवर 2-2.5 लाख 3 लाख किलोमीटरपर्यंत मी बाईकवरच चालत होतो. मी पाचगणी आणि महाबळेश्वरला 25-30-30 किलो बाईकवरच माल घेऊन जायचो. आणि नंतर मी भाडेतत्वावर गाडी घेतली.
बरं.
माझी कुडाळचे आपले मित्र आहेत पप्पू आगाशे म्हणून, त्यांच्याकडून मी स्टार्टिंगला मी भाडेतत्वावर गाडी घेतली की त्यांना 4,000 रुपये महिन्याकाठी भाडं ज्यावेळेस लागेल त्यावेळेस घेऊन यायचो आणि त्यांच्या माल सप्लायसाठी चालू करायचो.
घेऊन यायचं आणि माल सप्लायसाठी वगैरे चालू करायचं.
अशा अनुषंगानं असते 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 स्ट्रगल केलं. मार्केटसाठी मी भरपूर फिरलो, म्हणजे बाईकवर.
मग त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला फक्त सातारा जिल्ह्यात, सातारा जिल्हा का फक्त पाचगणी महाबळेश्वर केलं?
नाही नाही, जिल्हा सातारा जिल्हा पहिला पाचगणी महाबळेश्वर केलं. पाचगणी महाबळेश्वरनंतर मग आपलं सुरूर लाईन ती पुण्यापर्यंत जाते, ती हवेची लाईन.
बरं.
हवे लाईन केल्यानंतर मी आपण सातारा जिल्ह्यात असते असती जसं आपल्याला लोकांची मागणी वाढली, लोकांनी आपला ब्रँड बघितला, आपलं प्रोडक्शन बघितलं, आपलं क्वालिटी बघितली, त्याच्यानंतर मग स्टेप बाय स्टेप जर सातारामध्ये बाहेरच्या येणारे कोणी कराडवाल्यांनी मागितलं, इस्लामपूरवाल्यांनी मागितलं, कोल्हापूरवाल्यांनी मागितलं, ब्रँड बघितला, त्याच्यानंतर मग आस्ते आस्ते आपल्याला बाहेरून पण आपल्या परजिल्ह्यात पण
मागणी वाढली. मग असं करत तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही आज तुमचे प्रोडक्ट विकताय.
आपले आज 18 ते 20 जिल्ह्यात लातूर, बार्शी, उस्मानाबाद, बेळगाव, हुबळी साईडला किंवा एवन बॉम्बे पुणा साईडला पण पालघरपर्यंत आपले 18 जिल्ह्यात आपलं काम चालू आहे आणि चांगल्या प्रमाणात काम चालू आहे. आणि आपण स्वतः वैयक्तिक डिस्ट्रीब्युटर टाकलेले आहेत की आपली गाडी इथं भरते आणि डायरेक्ट डंप करून त्यांना माल येऊन जाते, पोस्ट करून जाते.
बरं. माल दे. बरं.
आता साधारण आपले प्रोडक्ट कोणकोणते आहेत?
आपले प्रोडक्ट जवळजवळ 70 ते 80 प्रोडक्ट आहेत. मेन प्रोडक्ट आहेत आपले वेफर, मेन वेफर, बटाटा चिवडा, साबुदाणा चिवडा, तिखट बटाटा फराळी, एवन पिवळा केळा, तिखट केळा, की आपण शेतीमालापासून प्रक्रिया करून आपण तो प्रोडक्ट बनवतो.
प्रक्रिया करून
आज बटाटा आपल्याला फार मोठ्या प्रमाणात लागतं. आज आपण एका दिवशी 100 ते 150 बॅग वेफर बनवतो आणि त्याच्यानंतर फरसाणची जो वेफरचा एक टाईमचा माल काढलेला असतो त्याच तेलात राहिलेल्या तेलामध्ये आपण ते फरसाण काढतो, की जेणेकरून आपला कोरा माल जे वेफरला तुमचं टोटली कोरच तेल लागतं, त्याला एक वेळेस फ्राईंग केलेलं पण तेल लागत नाही आहे.
दुसरं कुठलं?
त्याच्यानंतर माल तो ब्लॅकआउट होणार, म्हणजे डिम कलर होणार,
हां, डिम होणार किंवा खराब होईल किंवा त्याची चव बदलू शकते.
खराब होऊ शकतो, चव बदलू शकते.
म्हणजे तुम्ही सर्वात पहिल्यांदा चवीला पहिलं प्राधान्य देता.
चवीला महत्त्व देतो, चवीला आणि प्रोडक्ट हा क्वालिटीच बनला पाहिजे. आज आपण हजारो लोकांना खायला घालतो आहे, तर त्याची सिक्वेन्सी ठेवून आपण ते प्रोडक्टवर काळजीपूर्वक त्याचे मसाले चांगल्या प्रतीचे, आपण <coughs> कुसुमचे मसाले घेतो, कोरेगावला आहे बॉम्बेला, त्यांचेच मसाले वापरतो, दुसरं कोणाचे वापरत नाही.
बरं.
हां,
वापरत नाही आहे त्याच्यामध्ये. मग आता ते 70 ते 80 प्रोडक्ट आपण स्वतः बनवतात इथं आणि त्याचं हे युनिट आत्ता कुठे चालू आहे?
हो, टोटली सगळे आपण स्वतःच बनवतो. आंबेघरतर्फे कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी आपलं आज त्याचं बांधकाम जवळजवळ 35 ते 40 हजार स्क्वेअर फूट आपलं बांधकाम आहे. 4 बिल्डिंग आहेत आपल्या, त्याच्यात प्रोडक्शन चालू आहे.
बरं.
आणि आता आपण नायट्रोजन फ्लॅशिंग मशीन आहे आपली, ऑनलाईन कन्व्हेअर बेल्टची फरसाण की जेणेकरून 500 किलो तासाला निघू शकतं, ती आपल्याकडे लाईन आहे. आणि A1 वेफर्सचे पण कन्व्हेअर बेल्टची आपल्याकडे लाईन आहे.
बरं. हा व्यवसाय करत असताना नेमकी प्रेरणा तुम्ही कोणाकडून घेतलेली आहे?
नेमकी प्रेरणा ही आमचे चुलते, की मी कांदाबटाटा शाळा कॉलेज सोडून ज्यावेळेस मी 98-97ला मी त्यांच्या मागं जायचो वाशी APMC मार्केटला, तर त्यांच्या मागे जाऊन की लोकं काय करतायत किंवा मित्रमंडळी काय, मला वेफरची लाईन मला जास्त आवडली का, की मी ज्यावेळेस त्यांच्याकडं पैसे वसुलीला जायचो, दर रविवारी त्यांच्याकडं पेमेंटसाठी जायचो, हप्ताभर माल टाकायचा आणि दर रविवारी आपण त्यांच्याकडं कलेक्शनला जायचो.
आवडली.
त्यावेळेस ते मित्र झाले आणि मित्र झाल्यानंतर त्यांनी आपल्याला जे आमचे महेंद्र कोटेचे आहे, ज्यांनी मला जे प्रोत्साहित केलं, आणि अशोक छेडा, ह्या दोन व्यक्तींनी मला एवढं प्रोत्साहित केलं की रोहित तू उधर क्यों नहीं प्लांट डाल रहा है, तेरे को सब कुछ है, तेरा घर का आलू घर का है तो तेरे को इसमें कोई प्रॉब्लम नहीं, हम तो तेरे पास लेने के लिए आलू आते हैं.
हां.
अशा हिशोबानं त्यांनी आपल्याला प्रोडक्ट केलं. आणि आमचे चुलते की निवृत्ती तुकाराम राजपुरे, त्यांनी अनाडी असून बटाट्याचा एवढा मोठा व्यवसाय वाशी ठिकाणी केला आणि पंजाबवरून मुंबईमध्ये वाशी मार्केटमध्ये, आणि ते पंजाबला सीड खरेदी घ्यायला जायचे.
बरं. वाशी मार्केटला मुंबईमध्ये.
त्यावेळेस त्याला टोपीवाले म्हणून प्रसिद्ध होते, लेंगा शर्ट आणि टोपी हे घालून जायचे. टोपीवाले म्हणून पंजाबला गेल्यानंतर तिथले जे शेतकरी आहेत ते त्यांच्याकडे आकर्षित व्हायचे आणि ते पंजाबी लोकं इथं आपल्या इकडं सीड दिल्यानंतर ते फिरायचे.
बरं.
त्यावेळेस मी त्यांच्यावर फिरलो, त्यावेळेस मला काही गोष्टी जाणवल्या की आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
जाणवले.
आता व्यवसाय करत असताना तुम्हाला कुटुंबाची साथ कशी मिळते?
व्यवसाय चालू करत असताना कुटुंबाची, आमच्या घरच्या वैयक्तिक म्हणजे आमच्या मंडळीची किंवा मुलांची किंवा आईवडिलांची मला भरपूर म्हणजे भरपूर साथ दिली त्यांनी. तू काही लक्ष देऊ नकोस, पण तुझा व्यवसाय चांगला कर आणि नावारूपाला आण, म्हणजे आम्हाला आनंद वाटेल. आजही माझी आई आज जवळजवळ ती 75 वर्षाची आहे, वडील 85 वर्षाचे आहेत, की ते आजही म्हणतात तू तुझ्या बिझनेसमध्ये नाव कमव की जेणेकरून आम्हाला समाधान मिळेल आणि चार लोकं आज तुझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन किंवा आज चार लोकं बाबा ही बघा ही वेफरवाल्यांची आई आहे किंवा मंडळी आहे किंवा मुलं आहेत, हे आवर्जून मला ते सांगत असतात की कोण आज ते मित्र आज आपल्या घरी इतरही लोकं गेले अहो की आम्ही तुमच्या घरी जाऊन आलो, हे फॅक्टरीवाल्यांचं घर आहे, अशा गोष्टीनं आपलं नावलौकिक वाढतं आणि मित्रमंडळीतनी आपला एक वेगळा दबदबा तयार होतो.
आता तुमच्या भागामध्ये तुम्हाला एक 54 वर्षाचा तरुण व्यावसायिक म्हणून तुमची एक ओळख आहे, तर त्या संदर्भात थोडीशी आमच्या दर्शकांना थोडी माहिती दिली तर बरोबर, की असं का म्हटलं जातं तुम्हाला?
हो, काय आहे, हां, कारण की आज जे माझ्यात स्प्राईड आहे की आजही लोक हां, एनर्जी ड्रिंक आहे की मी माझे जे चुलते आहेत आज त्यांचं 2001ला निधन तर झालं आहे, हे सगळं पाहण्यासाठी ते हवे होते आणि त्यांनी जे बघितलं असतं हा माझा व्यवसाय, तर आज ते मला एवढे मोठे बोलले असते की माझ्या मुलानं काहीतरी केलं आहे.
एक ऊर्जा आहे तुमच्यामध्ये पळण्याची. केलंय,
कारण की मी ज्यावेळेस मार्केटमध्ये APMC Vashi मार्केटमध्ये माल विकायचो एवढ्या स्पीडनं की आज मला 40-50 गाडी माल यायचा आणि मी चुलत्यांच्या मागे 3 महिनेच फिरलो असेल आणि 3 महिन्यानंतर मार्केटमध्ये मी माझे जे मी गुडविल बनवलं की आज जवळजवळ त्या मार्केटमध्ये 300 दुकानं आहेत आणि 300 दुकानांमध्ये प्रत्येकाच्या दुकानामध्ये माल येतो आणि प्रत्येकाच्या दुकानातला तो माल विकला जातो.
माल विकला जातो,
माझं गुडविल म्हणजे मी लोकांमध्ये समरीप होतो, लोकांच्या काय भावना आहेत त्यांना जवळून ॲक्टिवेट करतो आणि ऑल ओव्हर बॉम्बेमध्ये माझा असं गुडविल आहे की माझी कुठं ओळख नाही आहे किंवा माझे कुठं मित्र नाही आहेत असं नाही आहे की मी आज शेतकऱ्यांमध्ये पण मी आज पंजाब किंवा गुजरात किंवा हरियाणा, उत्तराचल प्रदेश किंवा आग्रा, सिरसागंज या ठिकाणी मी जे शेतकऱ्यांमध्ये फील्डवर्कमध्ये फिरायचो, त्यांची कॅनव्हासिंग करायचो की आमच्याकडं माल का पाठवा, आम्ही तुमचा माल चांगल्या प्रकारे विकू आणि त्याच्यानंतर तुमचं जे पेमेंट आहे ते इमिजिएट दुसऱ्या दिवशी तुम्हाला पेडअप करू.
भावना असं नाही आहे का पाठवा,
अशा हिशोबानं आपल्याला माल वाढत गेला आणि लोकांचं आपल्याला गुडविल मिळालं आणि लोकांच्या गुडविलमध्ये लोकांची अटॅचमेंट वाढली.
पेड
पण माझी काम करण्याची प्रथा जी आहे आजही त्याच मोशनमध्ये जे माझं 53 वर्ष जरी वय असलं तरी पण मी आज 16 ते 17 वर्षासारखा पळतो.
अटॅचमेंट पळतो
काम करण्याची पद्धत आहे, काम दिवसभर काम असलं तरी कधी आता सीझन आमचं महाबळेश्वर सीझन म्हटलं की 3 महिने चालायचं की मला एक 25 गाडी बरडा असायचा, 30 गाडी असायचा, 40 गाडी असायचा. तर त्या 3 महिन्यात मी हप्त्यातून 2-3 वेळा असं व्हायचं की मी जेवायचोच नाही. मला माथाडी आमचे बोलायचे, सर अजून 2 गाड्या आल्यात. अरे म्हटलं येऊ दे ना, ती विकायची आपल्याकडे कॅपॅसिटी आहे, ताकद आहे आणि आपलं व्यापार उद्योग आहे, मोठा आहे आणि आपले गिराईक चांगले आहेत.
मोठं, बरोबर आहे.
आणि त्या गिरायकांना आपण फसवलं नाही आणि चांगला माल दिला तर ते गिरायक आपल्याकडे ॲक्टिव्ह, 50 काय 100 गाडी पण माल विकू आपण. अशाच हिशोबानं आज ह्या वेफर लाईनमध्ये, वेफर फरसाणमध्ये मी पडलो, त्याच्यानंतर ते गुडविल मला ते हिथं कामाला आलं.
तर कच्चा माल खरेदी करण्यासाठी तुम्हाला इतर राज्यात सुद्धा जावं लागतं किंवा इतर वेगवेगळ्या समुदायातल्या लोकांशी बोलावं लागतं, तर तुम्ही त्यांना कसे जवळचे वाटतात?
मी ज्यावेळेस गुजरातला आमची खरेदी असते त्यावेळेस जर तुम्ही मराठी बोलणार तर तुम्हाला त्यात ॲक्टिवेट केलं जात नाही आहे.
बरं.
गुजरातला ज्यावेळेस जातो त्यावेळेस मी गुजराती भाषेमध्ये बोलतो. હા બાપા, એ બટાટા શું ભાવ છે? આ તમારા કેટલાના લોટ છે? આ બટાટા તમારી પાસે કેટલા છે? ઈ ह्या भाषेत आपण समजा गुजरातला गेलो तर हां, तर जेणेकरून की आपण समजा गुजरातला गेलो तर जर आपण गुजरातीमध्ये बोललो तर तो माणूस आपल्याला की त्या माणसाला असं वाटतं की तो आपलाच माणूस कोणतरी आहे.
म्हणजे त्यांना त्यांचं जवळचं वाटला पाहिजे तुम्ही. आपलाच माणूस आहे.
म्हणून माझ्याकडं कमीत कमी 5-6 भाषेचं वर प्रभुत्व आहे. मी गुजराती चांगली बोलतो, पंजाबी चांगली बोलतो, एवन तुमच्या माहिती करता तो मारवाडी चांगली बोलतो. भैया भाषा समजा आता यूपीला गेलो, हा भैया का भाव है आलू तुहार, ये भाव का भाव है आलू? हाँ भैया 20 रुपया है. हाँ भैया 20 रुपया नहीं, 18 रुपये में लगाए थे तो पूरी गाडी ले लेंगे हम. ह्याचा अर्थ असा की ज्यावेळेस तुमचं भाषेवर प्रभुत्व असेल, समजा भैया भाषा असेल, गुजराती असेल, मारवाडी असेल किंवा पंजाबी असेल, हा भाई सुटो को माल आहे, माल सुपर आहे, तर ह्या प्रत्येक भाषेमध्ये एक वेगळा गोडवा आहे. आणि ज्यावेळेस ही भाषा बोलतो, आपली भाषा सोडून इतर भाषा बोलतो, त्यावेळेस तो माणूस तो जवळचा वाटला जातो आणि तो माणूस आपल्याला व्यापारात आपली मदत करतो.
त्या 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 व्यक्तीला तो जवळचा वाटतो तो जरा तिथं. मदत करतो. मग हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे की बाबा आपण जर काही व्यवसाय करतोय तर आपल्याला इतर भाषांचं सुद्धा ज्ञान असणं तेवढं गरजेचं आहे.
100% सर, जेवढी तुमच्याकडं भाषेचं नॉलेज आहे त्यामुळं तुमचा जो व्यापार उद्योगाला जो चालना मिळते. आता समजा बॉम्बे पुण्यासारख्या ठिकाणी, आता पुण्यामध्ये मारवाड्यांचा कल्चर फार मोठ्या प्रमाणात आहे. जर तुम्ही मारवाडी भाषा बोलला तर तो माणूस लगेच ॲक्टिवेट होतो, अन्यथा होत नाही.
बरं.
भाई हमारा वो गावाला आने वाला है, उसके बाद से हम माल ले लेंगे. ह्याचा भाषेवर प्रभुत्व असल्यामुळं मला फार उपयोग आला ह्या व्यापार उद्योगामध्ये पण आणि बटाट्यामध्ये पण.
तुम्ही आता यशस्वी व्यावसायिक होण्यासाठी नेमकं काय गुण असले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
यशस्वी उद्योग होण्यासाठी तुम्हाला तुमच्या उद्योगाला रात्रंदिवस झटून मेहनत घेतली पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही उद्योग करत असताना प्रत्येक गोष्ट, म्हणजे समजा आज प्रोडक्शन मी घेतोय, प्रोडक्शनमधली इत्थंभूत माहिती, मी तुम्हाला मसाले काय लागतात, तुमचा जर वेफर आहे तो किती डिग्री टेम्परेचरमध्ये फ्राईंग झाला पाहिजे, फुल फ्राईंग झाला नाही.
फ्लाइंग झालं पाहिजे.
समजा इन केस <coughs> जर वेफरमध्ये तुमचा माणूस मीठ टाकायला जरी विसरला मिठाचं पाणी, तरी त्याला क्वालिटी बिघडून जाणार.
बिघडून जाणार.
किंवा जर त्याचं 180-90 टेम्परेचर जर नसेल आणि त्यांनी जर तो माल काढला तर तो माल क्रिस्पी होत नाही, माल कडक राहतो आणि तो खाताना तुम्हाला त्याची क्वालिटी बिघडून जाते.
कडक राहतो. बिघडून जाते.
A1 तुमच्या माहितीकरता सांगतो मी, की समजा एखाद्या वेळेस हेल्पर नसेल तर आपल्या स्वतःला पण ते हेल्परचं काम करावं लागतं की तिथं मी मालक आहे हे म्हणून चालत नाही.
करावं लागतं.
एव्हरीथिंग is की तुम्ही सर्व बाबीत जर तुम्हाला व्यवसाय यशस्वी करायचा आहे तर सर्व गोष्टी, एवन मी ट्रक चालवतो, एवन ड्रायव्हिंग ऑलिंग सर्व गाड्या चालवतो, एवन मी कधी समजा कारागीर नसला तर मी स्वतः भट्टीवर फ्राईंग पण करतो.
करायचं आहे. तरी भट्टी
म्हणजे मला काय येत नाही असा विषय नाही आहे.
येत नाही असं नाही.
आणि एवन आमचे मसाले जे आहेत त्याचे फॉर्म्युलेट हे सगळे माझ्याकडे पुटअप आहेत. बॅच टू बॅच त्यांना मसाले काढून दिले जातात आणि बॅच टू बॅच माणसं मारले जातात, माणसं ती त्याचं फॉर्म्युलेशन करतात.
म्हणजे कुणावरती अवलंबून न राहता व्यवसायामध्ये उतरावं लागतं.
व्यवसायामध्ये उतरावं तर लागतंच लागतं, पण त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्याकडं जे स्किल आहे व्यवसायामध्ये, ज्यावेळेस आम्ही फूड सेक्टरमध्ये काम करतो आहे, जेवढं स्किल असेल तेवढं कमी पडतं आहे. A1 मार्केटिंगमध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुमची ही पण ताकद लागते की समजा तुमची गाडी खाली करायला माणूस नाही मिळत तर तुम्ही स्वतःला खाली करावं लागते.
नाही मिळत. करावं लागतं.
म्हणजे एक एक असे स्टंट आलेले आहेत की समजा आता माणसं शॉर्ट आहेत आणि धंदा वाढलेला आहे, पॅकिंग पण करायला लागते. आणि A1 production लाईनला समजा वॉशेबल टीमला वॉशेबल की तिथं एक माणूस कमी पडतं तर त्यांना पण चेअरअप करून त्यांच्यावर पण आपल्याला काम करावं लागते.
करावं लागतं.
म्हणजे तुम्ही जर सर्वच लाईनमध्ये जर ॲक्टिव्हिटी नसाल, एका ठिकाणी जरी कमी पडताय तर तरी तुम्हाला तुमचा व्यवसाय मागं जाऊ शकतो.
नाही नाही, निश्चितच हा तरुणांच्यासाठी खूप चांगला एक संदेश होता की बाबा तुम्हाला जर का व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर ते सहजासहजी होता येणार नाही किंवा निव्वळ आपल्याला कर्ज काढले, पैसे उपलब्ध झालेत म्हणून तुम्ही यशस्वी होणार नाही आहेत. तर त्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत करावी लागणार आहे. तुम्हाला कोणावरती अवलंबून राहायचं नाही आहे. तुम्हाला स्वतः त्याच्यामध्ये फॉर्म्युलेशन असेल किंवा तुम्हाला प्रत्यक्ष काम करावं तिथे लागणार आहे तुम्हाला. निश्चितच सर, तुम्ही खूप छान माहिती दिलीत आमच्या नवीन आत्ता जे येणारे जे उद्योजक आहेत त्यांनासुद्धा तुमचा हा व्हिडिओ बघून निश्चित त्यांच्यामध्ये काहीतरी परिवर्तन होईल. सर, व्यवसाय करत असताना तुम्हाला कोणकोणत्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे?
व्यवसाय करत असताना आपल्याला सातारा जिल्हा यशस्वी उद्योजक 18-19 हा एक आपल्याला मिळाला.
बरं.
परत आपल्याला राजमाता जिजाऊ फाउंडेशन तो एक आपल्याला मिळाला, पुरस्कार मिळाला.
पुरस्कार मिळालेला आहे.
आणि असे एक 4-5 पुरस्कार आपल्याला मिळालेले आहेत.
मिळालेले. तर सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या दर्शकांना एवढं तुम्ही मौलिक मार्गदर्शन केलं त्याबद्दल आम्ही डेली न्यूजतर्फे आम्ही तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार सर, आपल्या डेली न्यूजमध्ये आपल्याला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.